नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधणे आणि मी तुमच्यासमोर सादर करत आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे, पंतप्रधान मोदीच्या वाढदिवशी एक प्रकारे नवा विक्रम सेट केलेला आपल्याला दिसतोय. आपण बघू शकतो 2,37,73,000 एक प्रकारे लस विक्रम क्रिएट झालेला आपल्याला दिसतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 71व्या जी वाढदिवस होता काल 17 सप्टेंबरला, तर त्याच्या अनुषंगानं एक प्रकारे लाभ जो भेटलेला आहे, लसीकरण एक प्रकारची जी वेग आहे ते एक प्रकारे रेकॉर्ड त्यांच्या वाढदिवसाचा सेट झालेला आपल्याला दिसतोय. पेट्रोल आणि डिझेल बद्दल आपण बोलत होतो की जीएसटी मध्ये येण्याची सायन्स आहेत असं लखनौमध्ये परिषदेमध्ये मुद्दा मांडण्यात आला होता, परंतु पेट्रोल आणि डिझेलच्या तूर्त तरी वस्तू आणि सेवा कराच्या कक्षेत आणणार नसल्याचं केंद्रीय अर्थमंत्री यांनी निर्मला सीतारामन यांनी स्पष्ट केलेलं आहे. जीएसटी परिषदेच्या 45व्या बैठकीत एकमताने नकार देण्यात आलेला त्यांनी सांगितलेला आपल्याला दिसतोय. स्मार्ट सिटीच्या सामुदायिक शेती प्रकल्पाला एक प्रकारे पुरस्कार भेटला आहे. पर्यावरण संवर्धन करण्यासाठी बालेवाडी येथे साकारण्यात आलेल्या सामुदायिक शेती म्हणजेच कम्युनिटी फार्मिंग प्रकल्पासाठी Pune smart city development corporation जी आहे त्यांनी एक प्रकारे उत्कृष्टचा अवॉर्ड त्यांना दिलेला आहे. इलेक्ट्स इंडिया ट्रान्सफॉर्मेशन समिटमध्ये जमीन वापराचं नियमन या श्रेणीत हा पुरस्कार देण्यात आलेला सांगताय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, तळजाई एक प्रकारे जैवविविधता उद्यानाचा बहुतकृती आराखडा मान्यतेसाठी स्थायी समितीपुढे याची चर्चा होणार आहे. एक प्रकारे पुण्यामध्ये येणारे तळजाई टेकडीवरील नियोजित एक प्रकारे जैवविविधता उद्यान साकारण्यासंदर्भात बहुतकृती आराखडा तयार करण्यात आला असून त्या मान्यतेसाठी महानगरपालिका महापालिका प्रशासनाकडून स्थायी समितीकडे आता ठेवण्यात येणार आहे आणि या प्रकरणासाठी 120 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित असल्याचं सांगतायत. प्राणवायू निर्मिती संयंत्रणाचे राज्यपालाच्या हस्ते लोकार्पण झालेलं आहे. पुणे येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारत विकास परिषद शिवाजीनगर शाखेतर्फे शेठ चाराचंद रामनाथ चॅरिटेबल आयुर्वेदिक रुग्णालयासाठी उभारण्यात आलेला प्राणवायू निर्मिती संयंत्रणाचे लोकार्पण राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते झालेले आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, मात्र देवाचे कवण असलेले कवितेचे गारुड एक प्रकारे कायम राहिलेले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला प्रेमस्वरूप आई आणि वात्सल्य सिंधू आई याचे जे कविकार आहेत या माधव जुलियन यांना 100 वर्ष जरी कवितेला झालेली असली तरी पण त्यांची जी मातृस्वरूप प्रेमस्वरूप आई वात्सल्य सिंधू आई ही जी कविता आहे ती अजून देखील फेमस आहे हे सांगताय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की नाणेनिधीची अफगाणिस्तानशी फारकत, आंतरराष्ट्रीय मान्यता मिळेपर्यंत एक प्रकारे व्यवहार बंद केलेले आहेत. आता अफगाणिस्तान सत्तेवर आल्यानंतर तालिबानला राजवटीला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळेपर्यंत, त्यांची स्पष्ट स्थिती स्पष्ट होऊपर्यंत आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड याने अफगाणिस्तानशी संबंध तोडलेले आहेत आणि त्या देशाची कुठलेही व्यवहार करण्यात येणार नाहीये. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी यालाच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड असं म्हटलं जातं.
ही जागतिक वित्तीय संस्थेवर लक्ष ठेवणारी एक आंतरराष्ट्रीय संघटना आहे. आंतरराष्ट्रीय विनिमय दराचे स्थिरता आणणे, कर्ज पुनर्रचना, मदतीच्या मोबदल्यात इतर राष्ट्रांना आर्थिक धोरणं देणे हे हे काम आंतरराष्ट्रीय नाणेनिधी करते. गरीब राष्ट्रांना अल्पकालीन कर्ज देखील देते. याची स्थापना आपल्याला माहित आहे की 27 डिसेंबर 1945 ला झालेली होती. ब्रिटन वूडची कॉन्फरन्स झाली होती, त्याच्यामध्ये जागतिक बँक म्हणजेच वर्ल्ड बँक आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधी यांच्या दोघांची स्थापना झालेली आपल्याला दिसते. आणि आतापर्यंत आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची आपण जर सदस्य संख्या बघितली IMF ची, जवळजवळ 189 देश हे जे आहेत हे IMF चे सदस्य आहेत. आणि त्यांनी सांगितले, जोपर्यंत इथे सगळ्यांना मान्य नाहीये अफगाणिस्तान तालिबानचं सरकार, तोपर्यंत आम्ही कोणत्याही तऱ्हेची मदत करू शकत नाहीत आणि सर्व तऱ्हेचे व्यवहार यांनी बंद केलेले आहेत. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, मूलतत्ववादातून निर्माण झालेल्या समस्याचे अफगाणिस्तानात प्रत्यंतर, SCO शिखर बैठकीत धोरणांसाठी आव्हान. आता शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनचं आपण माहिती बघितलीच होती की शांघाय कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनची जी बैठक आहे याच्यामध्ये मूलतवाद तसेच दहशतवादाच्या विरोधात धोरण ठरवावे, या दोन्ही आव्हानाचा प्रभावीपणे मुकाबला करावा असे आव्हान एक प्रकारे केलेले नरेंद्र मोदींनी दिसते. या संस्थेच्या शिखर बैठकीत एक प्रकारे व्हर्च्युअल पद्धतीने केलेल्या भाषणामध्ये त्यांनी मूलतवाद आणि दहशतवाद या दोन गोष्टीवर त्यांनी प्रभाव टाकला आणि एक प्रकारे त्यांनी सांगितलं की इस्लामाची जी परंपरा आहे आणि सर्व सामाजिक संस्था ज्या आहेत, सहिष्णुता जे सेक्युलरिझम जे आहे याच्यावर देखील त्यांनी भर द्यावा हे त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं. आपण SCO ची माहिती मिळवलेलीच होती की SCO मध्ये अफगाणिस्तान तसेच पाकिस्तान आणि इंडिया देखील 2017ला त्याचे मेंबर्स बनलेले आहेत. ही आपण SCO ची इन डिटेल माहिती बघितलेली होती. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, चीनचे आकाशवीर पृथ्वीवर परतले. चीनचे जे 3 आकाशवीर आहेत त्यांच्या देशाच्या पहिल्या अवकाश स्थानात राहून 90 दिवसांनी एक प्रकारे पृथ्वीवर परतलेले आहेत. शेनझाऊ हे 12 अवकाशयान दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास उतरले. त्यातून हे शँग, ल्यू बोम, टेंग होनवे असे 3 जण प्रवास करत होते. अखेर ते पृथ्वीवर पोहोचले आणि CCTVच्या चित्रणात असे दिसून आले की सदर अवकाशयानात पॅराशूटच्या माध्यमातून गोबीच्या वाळवंटात ते उतरले. तेथे काही हेलिकॉप्टर्स तयार करण्यात आली होती. याशिवाय काही वाहने देखील सज्ज होती. यांनी दोनदा स्पेसवॉक करून 10 मीटरच्या यांत्रिक बाहूतील बिघाड देखील दुरुस्त केलेला आपल्याला दिसतोय. म्हणजे एवढी टेक्नॉलॉजी ऍडव्हान्स चीनने आता केलेली आहे की आकाशवीर 90 दिवस राहून तेथे त्यांनी एक प्रकारे दोनदा स्पेसवॉक केलेला आहे आणि या तांत्रिक बाहूतील बिघाड देखील दुरुस्त केलेला आपल्याला दिसतोय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर टी पद्मनाभन यांचं निधन झालेलं आहे. गुरुत्वाकर्षण विश्वरचनाशास्त्र या क्षेत्रातील योगदानासाठी जगभरात ओळख निर्माण केलेले लेले ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर टी पद्मनाभन यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालेलं आहे.
डॉक्टर पद्मनाभन यांच्या नावे खगोलशास्त्र आणि भौतिकशास्त्र यांच्या विषयी 300हून अधिक शोध निबंध समाविष्ट आहेत. तसेच पाठ्यपुस्तकाच्या निर्मितीसह After the First 3 Minutes, The Story of Our Universe, Structural Information in the Universe, Invention to the Astrophysics अशा अनेक पुस्तकांचं त्यांनी लेखन देखील केलेलं आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट एक प्रकारे न्यूज आहे की रुथ बेडर मिन्सबर्ग हे जे जे नाव आहे, हे अमेरिकेतच नव्हे तर जगभरातील कायदे क्षेत्रात एक प्रकारे स्थान यांचं महत्वाचं आहे. यांचा जो लढा होता तो एक प्रकारे महिलांची जी इक्वॅलिटी राईट्स आहे त्याच्याविषयी होता. आज अनेक बाबतीत स्वातंत्र्य अनुभवणाऱ्या स्त्रियांसाठी हा मार्ग तयार करून देणाऱ्या सुरुवातीच्या शिलेदारापैकी रुथ या एक स्त्री आहेत. त्यांनी स्त्री पुरुष समानतेचा पुरस्कार करणारे अनेक खटले गाजवणाऱ्या आणि अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सहाय्यक न्यायाधीश म्हणून यशस्वी वाटचाल करून ज्यांच्या निधनास 18 सप्टेंबरला एक वर्ष पूर्ण होत आहेत. त्यांनी निर्माण केलेला समानतेचा कायदेशीर वारसा अतिदूरगामी ठरलाय. त्यामुळेच त्यांची आठवण जी आहे ती खूप महत्वाची आहे. त्यांनी जो लढा दिला स्त्रियांसाठी आणि स्त्रियांच्या समानतेसाठी, एक प्रकारे त्याची स्टोरी आणि एक वर्ष त्यांना झालेले आहेत एक्सपायर होऊन, एक प्रकारे त्यांनी जो समान हक्कासाठी स्त्रियांचा लढा दिला, तिथल्या ज्या न्याय व्यवस्थेमध्ये त्यांना एक प्रकारे स्त्री शक्तीचा जागर आणि स्त्री लौकिकता ह्याचीच आदरांजली त्यांना खरे तर द्यायला हवी असं लेखक सांगतायत. सिंहगडचा जो किल्ला आहे त्याच्यामध्ये प्लास्टिक बंदी, 10 एकरामध्ये वाहनतळ होणार आहे. आता सिंहगड परिसरात पुरातन वारसा जतन करून पर्यावरणाला अनुरूप करावा आणि त्यासाठी गडावर प्लास्टिकला पूर्णपणे बंदी राहील, तसेच 10 एकर जागेत वाहनतळ व्यवस्था करण्यात येईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी केलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, डॉक्टर शशांक जोशी यांना नॅशनल अकॅडमिक एक्सलन्स पुरस्कार भेटलेला आहे. कोरोना साथीच्या गेल्या 1.5 वर्षाहून अधिक काळ डॉक्टरांचे प्रशिक्षण आणि जनजागृती यासाठी कार्यरत असलेले मधुमेह तज्ज्ञ, कोरोना कृती दलाचे सदस्य डॉक्टर शशांक जोशी यांना 5 सप्टेंबर या शिक्षक दिनाच्या निमित्तानं इंडियन मेडिकल असोसिएशन म्हणजेच IMA national academic एक्सलन्सच्या पुरस्काराने दिल्ली येथे त्यांना गौरवण्यात आलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, कुलगुरू निवड समितीचे सरकार प्रतिनिधीची संख्या वाढवण्याची एक प्रकारे शिफारस करण्यात आहे की राज्यपालाची एकाधिकारशाही कमी होणार. आपल्याला माहितच आहे की कुलगुरू जर विद्यापीठाचे कोण असतील तर हे राज्याचे राज्यपाल असतात, हे आपल्याला माहितच असेल. आणि महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016 मध्ये सुधारणा सुचवण्यासाठी स्थापन केलेल्या समितीने आपला अहवाल उद्धव ठाकरे यांना सुपूर्द केला आणि राज्यपालाला असलेले कुलगुरू निवडीचे अधिकार कमी करण्याची शिफारस या अहवालात आपल्याला दिसते. आता याच्यामध्ये कुलगुरू निवडीची समितीची राज्य सरकारच्या प्रतिनिधीची संख्या वाढवावी अशी मुख्य शिफारस देखील याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं की जे विद्यापीठाचे मेन असतात, विद्यापीठाचे जे मेन असतात ते गव्हर्नर असतात आणि त्याच्या अतिरिक्त म्हणजे त्यांच्याच अंडर ते डिसाईड करू शकतात कुलगुरू कोण असणार आहेत आणि संख्या किती ठेवायची, हे आपल्याला एक प्रकारे पॉलिटीच्या दृष्टिकोनातून माहिती असायला पाहिजे. राज्य आयोगाकडून 64,000 अपिले प्रलंबित, माहिती आयुक्तेच्या 3 पदावर 3 वर्षांनी नियुक्ती. राज्यातील माहिती अधिकार चळवळीतील कार्यकर्त्यांनी केलेला पाठपुरवठा म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन आणि न्यायालयात जाण्याचा इशारा दिल्यानंतर अखेर सरकारने सुरेशचंद्र गेरोला आणि समीर साह्य राहुल पांडे यांची राज्य माहिती आयुक्त म्हणून नियुक्ती केली. भारतीय वनसेवेतील निवृत्त अधिकारी राहुल पांडे हे नागपूरचे पत्रकार आहेत. म्हणजे एक प्रकारे राज्यात मुख्य माहिती आयुक्त नेमणं किती महत्वाचं आहे आणि याच्यामुळे काय होणार की राईट टू इन्फॉर्मेशनच्या अंडर किंवा ती माहिती एक प्रकारे पुरवण्याचं व्हेरियस एजन्सीला काम करतात, त्याच्यामुळे कितीतरी वर्षांनी तीन पदावर 3 वर्षांनी जवळजवळ नियुक्ती केलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, जागतिक बँकेचे जे व्यावसायिक अनुकूलता एक प्रकारे अहवालचं प्रकाशन एक प्रकारे स्थगित झालेलं आहे. जागतिक bank ease of doing business तसेच व्यवसाय अनुकूलता जे आहे याचा अहवाल प्रसिद्ध करते. जागतिक बँक समूहाने अनियमितच्या आरोपानंतर विविध देशामधील व्यवसायानुकूल परिस्थितीला दर्शवणारा दर सालचा जो इंडेक्स आहे is of doing business हा अहवाल यापुढे प्रकाशित न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. चीन आणि इतर काही देशाचे 2017 सालातील मानांकन वाढवण्यासाठी जागतिक बँकेच्या उच्च अधिकाऱ्याकडून कर्मचाऱ्यावर दबाव टाकण्यात आल्याचं निदर्शनात आल्यानंतर एक प्रकारे निर्णय घेतलेला आहे. म्हणजे त्यांनी काय केलं की त्यांची रँकिंग वाढवण्यासाठी एक प्रकारे त्यांना दबाव टाकला त्यांच्या अधिकाऱ्यांनी जागतिक बँकेवर की अहवालात is of doing बिझनेसचं जे चीनचं स्थान आहे ते वरी करा. आणि त्याच्यामुळे काय होतं की जर is of doing बिझनेसचं जर तुमची रँकिंग चांगली आली तर जे इन्व्हेस्टमेंट आहे ते वाढण्यासाठी तुमची मदत होती. इन्व्हेस्टर ते प्रेफर्ड लोकेशन म्हणून एक प्रकारे त्याच्यावर जातात. ओके, तर त्याच्यामुळे एक प्रकारे जागतिक बँक आता अहवाल हा प्रसिद्ध करणार नाहीये. जागतिक बँकेचे जे तत्कालीन अध्यक्ष आहेत जिम योंग किंग आणि तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी क्रिस्टलिना जॉर्जिओवा यांच्याकडून आलेल्या दबावामुळे चीनचे पतमानांकन वाढवून तेथे उद्योगस्नेही वातावरण असल्याची माहिती अहवालात देण्यासाठी दबाव आणल्याचं जागतिक बँकेसह तपासणी करणाऱ्या विरम हेल विधी सल्लागार संस्थेच्या तपासातून समोर आलंय. जिजीएवा या संध्या आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या संचालिका असून कार्यरत असून जागतिक बँकेच्या 2018 सालच्या is of doing अहवालात खोटी माहिती दिल्याच्या तपासांती काढलेल्या निकषाशी त्या असहमत असल्याचं देखील म्हटलं जात आहे. शिवाय जागतिक बँकेकडून त्याच आधारावर विविध देशांना पायाभूत सुविधांचा विकास देण्याची निधी दिला जात असतो. तसेच जागतिक बँक देत असलेल्या मानांकनातून अधिकाधिक परकीय गुंतवणूक देशाकडे आकर्षित होत असते. म्हणजे तेच की is of doing बिझनेसची जर तुमची रँकिंग चांगली असेल तर एक प्रकारे जास्तीत जास्त लोक इन्व्हेस्टमेंट करतात. याच्यामध्ये तुम्हाला एक प्रकारे वीज पुरवठा कसा आहे तुमच्या देशामध्ये, बांधकामांना परवानगी, सुटसुटीत कररचना कशी आहे, सोयी सुविधा कशी आहेत, अशा 10 निकषावर एक प्रकारे is of doing business चा रँकिंग दिला जातो. उत्तर आयुष्यासाठी गुंतवणुकीकडे वाढता कल. निवृत्ती वेतन योजनासाठी गुंतवणूकदारात वार्षिक 24% वाढ झालेली आहे. म्हातारपणात आधार देणारी काठी मानली गेलेली राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजेच NPA ही एक खूप महत्वाची योजना आहे आणि PFRDA ची नियमा संस्थेकडून ही योजना राबवली जाते. आधी फक्त सरकारी कर्मचाऱ्यांनाच ही योजना लागू होती, परंतु 2009 मध्ये ही योजना सर्वांसाठी खुली करण्यात आली. त्यामुळे इतरांना सुद्धा आता या योजनेअंतर्गत स्वतःसाठी निवृत्ती वेतन तरतूद आता करता येते आणि खाजगी कंपन्यांना सुद्धा NPA हा पर्याय आता कर्मचाऱ्यांना देता येतो. त्यामुळे काय होणार की सामाजिक सुरक्षितता प्रदान करणारे एक निवृत्ती वेतन या योजनेमध्ये गुंतवणूकदारांचा सहभाग वाढत आहे. विविध निवृत्ती वेतन योजनाचा लाभ एक प्रकारे वाढत आहे. जवळजवळ 4.53 कोटीहून अधिक लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत. निवृत्ती वेतन निधी नियामक आणि विकास प्राधिकरण अर्थात PFRDA ही नियामक संस्था त्याची आहे. ओके, त्याच्याच अनुषंगाने आपण माहिती आहे राष्ट्रीय पेन्शन योजना आहे, अटल पेन्शन योजना आहे, या दोन निवृत्ती वेतन योजनाचं व्यवस्थापन केलं जातं आणि राष्ट्रीय पेन्शन योजनेमार्फत ग्राहकाची संख्या अखेरीस म्हणजे वाढलेली आपल्याला दिसते 24%. आता याच्यामध्ये मोदी सरकारने जेव्हा 2015ला अटल पेन्शन योजनेची सुरुवात केली, ज्याच्यासाठी कुठलीही पेन्शन योजना उपलब्ध नाही अशा अनौपचारिक आणि असंघटित क्षेत्रातील श्रमिकांना निवृत्तीनंतर दरमहा ठराविक परतावा देण्यासाठी एक सरकारी पेन्शन योजना होती. त्याच्यामध्ये 18 ते 40 वर्ष वयोगटातील व्यक्ती योजनेमध्ये गुंतवणूक करू शकतात असं देखील त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया विथ नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज. तोपर्यंत take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.